So hey guys, welcome to my YouTube चॅनलला. आजचा ब्लॉग आहे मावशीकडे आलो आहे. पाटणा डेकोरेशनवर समजून जा आजचा ब्लॉग कशावर नाही. गणपती आहेत मग मावशीकडे, माईचे पहिलंच वर्ष आहे आणि तिकडे आम्ही आलो आहे. मज्जा, खूप मज्जा मस्ती करू. 2 दिवसाचे ब्लॉगसुद्धा येतील ना. आज गणपती बाप्पा आणायला जाणार आहोत, तर तुम्हाला दाखवते. आणि तिकडे सगळी कामं करताना इकडे पण कामं करतात, तिकडे पण कामं करतात. अजून सगळी येवाची बाकी आहेत, लव्य बच्चे चुकले वगैरे सगळे येवाची बाकी आहेत. तर तुम्हाला दाखवते, थांबा. बघा इथं पण कामं करतात. आणि यो आहे गाईज आमचं डेकोरेशन, खूप छान केलं डेकोरेशन. आणि इकडे गाईज
नवरी होणारे नवरी.
<laughs> वाटण वाटण गाईज, उद्याचं सगळं वाटण्याची सवय ही बघा.
उद्याची तयारी चाललेली आहे सगळी. सर्वांनी आपल्याकडे गणपतीला या.
आणि मेन गोष्ट म्हणजे भांडी घासतात
भांडीवाली बाई.
भांडीवाली बाई. अजून जोरात पाच दाखवू. सो गाईज आम्ही ना आता मगाशी म्हणजे भाकऱ्या करत होतो, तर भाकऱ्या बिकऱ्या झालेल्या आहेत आमच्या मामी.
अरे मला
आणि इकडे बघा शिंदे आमच्या भाकऱ्या केलेल्या आहेत आम्ही.
द्या ते भांडी असेल तर तू बघ.
भाकऱ्या केल्या मम्मीच गाईज तिकडे पाकलवलं. आमच्या सगळ्या भाकऱ्या करपवलं इथं उलटाला बसवलं आणि काय कामाची नाही. आता इकडची काही सगळी भांडे आहेत ना त्यांची श्वेता मी घासून टाकतील एकदाच.
बघ, याला तेल नाही लावलं.
आणि गाईज इकडे आमची ना डेकोरेशन करताना थोडासा.
मध्ये वाटतं.
ऐकत नाही दोघी पण.
गाईज मामा आत्ता कामावरची.
बोलू कोपऱ्यात जाऊ दे, त्याला खुर्च्या पाहिजे.
काय मामा सुट्ट्या घ्यायच्या ना?
काय जे केलंय आम्ही मस्त.
नको. इकडे इकडे भाऊ आहेत. भाऊ
बोलू मी.
हाय करा हाय.
जाईल ना मगच.
सो गाईज आता इथे गणपती आणायला चाललेत ना, मग इथे पावलं करतात.
जवळ जवळ घे श्वेता, मग एकदम लांब होईल मग.
हे तो पाय नीट कर, बोटाने करतो सारखा.
तो हा ते नीट नाही. आता इथं एक, हा पाठी पुढं एक, दुसरं इथं इथं घे, इथं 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 हा घे उमट.
पुन्हा टच कर पुढं. घाबरते बघ किती. पाच उठवते मग मामीला उठवायचे आहेत ना.
तू लांब लांब घे, एवढे जवळ नको घे.
इकडे पाय टाक. सो गाईज आता आम्ही चाललेलो आहे गणपती आणायला, तर तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवते. चला. आणि वहिनीस पण आलेली आहेत, त्यांना ठेवलंय घरात. आमची दीदी अवतार बघ गाईज, आत्ताचा अवतार बघून घ्या आणि उद्याचा अवतार बघून घ्या. <laughs> उद्या थोडीशी मेकअप वेकअप असेल, थोडीशी नाही जास्तच. आणि यांची तर गणपती उत्सव पण आहे, त्याला गणपतीचं देऊळ आहे तिथं, तर तिथं पण दाखवते. उद्या पाया पडायला पण जाऊ आम्ही.
तिकडं पण दाखव.
ए बाकी गेला ना आता.
भाकऱ्याच केल्यास, बाकीचं काय केलं?
मग बाकीचं काय नाही तर बघा guys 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 petrol guys petrol नाही तर गणपतीचं देऊळ आहे गाईज आमच्या नागावातला.
बाकीचं आम्ही केलं.
तिथला उत्सव आहे उद्या, पालखी 2 दिवस सोहळा आहे.
फटाके आणलेत मी चार असे बॉम्ब आहेत.
आणले मला जरा लावायला पाहिजे.
फटाके आणले गाईज, फटाके आणलेत. अवॉर्ड द्यायला पाहिजे. सो गाईज आता आम्ही गणपती आणायला आलोय आणि गणपती आणायला करंजाळा आमच्या मामाचा कारखाना आहे, रिकू मामाचा, तिथं आलोय. इकडं बघा बाप्पा आलाय, येडा येडा भूत.
याडाच काय याडाच आहे तुम्ही शाना.
शांताचा अजून बड्डेचा ब्लॉग नाही टाकलाय मी.
म्हणजे
गाईज जर कोणाला गणपतीची ऑर्डर द्यायची असेल तर देऊ द्या.
नक्की आमच्याकडे
हां नंबर येईल खाली.
नंबर खाली
कुठे आहेत? हां गाईज तिकडे नंबर येत.
जिनिताचं नाव सांगा, थोडा कमी करते.
माझं नाव सांगितलं थोडा कमी. इकडं थोडा पूजा.
आणि आधीचं सांगायला अजून कमी.
हां आणि याचं नाव सांगितलं ना गाईज तर अजून मामा डिस्काउंट देईल गणपतीच्या ह्याच्यात.
कसं घेऊन होता झाला भाई, काय केलं काय काय आहे तो नुसतं
तुझं नाव, अरे तुझं नाव सांगितलं कसं हा आतिश वलकीचा आहे गणपती.
ती दुसरी बायको आहेस ना त्यांची.
मला 4 दिवस कामाला लावायला लागली तर कलर लावायला.
बरा
पहिले यायचे कलर लावायला.
त्या देवाला ते
पोरींना आणायला जायचं.
हातीशी एक अगरबत्ती लावली बघ, दोन.
आल्या.
हे घे, मम्मा.
मोरया
मी करू ना आता
मंगल मूर्ती. तुम्ही फिराव.
मोरया.
ते भाऊ आहेत बघा ते आतिश भाऊ.
हो, फक्त हात बघा बस, बाकी काय टेन्शन नाही.
तुम्ही हात सोडा भाऊ, हात वरती बघा, वरती बघा, वरती बघा.
वरती बघा आणि
काय तर तुम्हाला घरी गेल्यावर भेटूया.
ते काय टाकायचं आहे?
Bye bye.
नको राहू दे भाऊ.
आता मामी चालेल बच्चा छकुलीला आणायला. मी चालू आता मगाशी येत होतो रिक्षा, आता चलो गाडीवर. ड्रायव्हर आहे आमची दीदी. सो गाईज आमचा गोजू मामा, आतिश मामा.
करू ऍक्शन.
No no no. सगळं इथं गणपतीचं मंदिर आहे, इथं मग उत्सव असतोय.
मग
मग काय बोलतं,
इथं पण उत्सव असतोय 3 दिवस.
3 दिवस आजपासून चालू आहे, उद्या परवा नंतर पालखी.
चालू उद्या इथे पालखी, नंतर पालखी
आता हे बघा आमचा गणपती सुद्धा आलेला आहे गाईज.
आणि
आम्ही फासलो तर किती थांबलो आम्ही, फास पण जास्त आलो तशी.
पहिला वरचा थांबा. चप्पल काढायला लागेल ती. हो,
वाव.
सो गाईज, आता गणपती आलेला आहे बघा.
मोरया.
मंगळमूर्ती.
मोरया. उंदीर बाबा की
जय गणपती बाप्पा
मोरया.
मंगळमूर्ती.
मोरया. उंदीर मामा की उंदीर मामा की
जय. जय.
फटाका कुठं राहिला?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
पाहुणा सका बाजूला.
घ्या. मंगळमूर्ती.
मोरया.
मोरया.
बाय अगरबत्ती अगरबत्ती.
नीट फोटो का जिनो बरोबर आला पाहिजे.
ओके.
अगरबत्ती.
तुला काला करू, काला करू का तुला अतिशमा?
जिमचा मामा आला पाहिजे पहिला. गोरा गोरा.
बाबा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगळमूर्ती.
मोरया.
मोरया.
उंदीर मामा की
जय.
अगरबत्ती जुई मग
आला हो मला.
त्यात आहे बघ.
अगरबत्ती नाही कशात आहे?
थांबा 2 मिनिटं, थांबा 2 मिनिटं.
कापूर लावते मम्मी.
कापूर लावा.
इथं बघा, इथं बघा, हो बघा.
हे घ्या
खालती लावा.
लावा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे मम्मी.
मस्त अशी पावडं पण काही उठवलेली आहेत.
यो.
त्यांचं डेकोरेशन.
उजवा पाय टाका दोघांनी.
उजवा पाय टाका.
तुम्हाला वाटलं अर्ध.
तुझा उजवा पाय टाका.
भाऊ.
गणपती बाप्पा मोरया. मंगळमूर्ती मोरया.
हा बोला. हा, लावला का आला तर लावला.
सावका हाताला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती कलर दिला मला.
काय?
सो गाईज, आता चाललाय मी उरणला पेट्रोल भरायला आणि ही थंडी लागतंय
लागते चिकन.
बेकार गाईज, बेकार थंडी लागते. आता मामा पण येईल 500, दिसत तर नाही यानंतर.
आम्हाला अजून टाइम लागल.
सगळे जण पेट्रोल भरायला. आवडी गर्दी बघून आम्ही दोघी इकडेच उभी राहिलो नाही, पक्कीच गर्दी आहे. आणि आमचा आतशा तिकडे यो यो यो. सगळे जातो तर मी घरी आलोय, उरणला गेलतो.
काय गणपती येतात आमच्या आत्याकडे.
आणि लव यायला म्हणजे तर टेन्शन नाही व्हिडिओ वगैरे काढायचा. आणि इकडे बच्चा बघा आमची मस्त की काम करते तर मावशी.
ताई, तूप कुठं आहे?
तूप पाहिजे?
हे बघ, तू माझी बरणी घेते आहे ना?
तुला लाज वाटतंय, लाज. ती तुझी तिथं बहिणीस काम करते आणि तू इथं खातस. आणि इथं बघा स्वतःची मम्मीच पण तिला दुसरे करून देते. बरोबर तिने उराशी खावायला सांगितलेलं हाणला नाही म्हणून तुझी हे करताव काय? हा नाही आमचा चिच्चा दात परलं ना चिच्च्याच. रव्या टॅमॅटो खावायला या गुड्डू.
बीट मारून आलाच.
आय्या कुठे गेलतीस?
मामा बघायला गेला वाटत.
आय्या कुठे गेलतीस?
मी मिटिंगला गेलतो.
मीटिंगला गेलती गाईज. काय बोलायचं, कोणतरी आलंय.
ए अमृत,
बाबा बाबा तू माझी शॉल आणलीस.
अरे लगे ताईला पण मला जाते म्हणून.
आली आत्ताच आली होती बिराड.
हाय गाईस. यो बोलते मी नाही आहे बोलते गाडी तिथं ते गाडीन पेट्रोल.
जाईल रात्री येडा. सो गाईज बघा इथं आता तिलगुल करायला घेतलेत. ए हाय कर हाय.
इथून घ्यायला तर लाडू
जा आता मी नाही सर्व इथे खायला या, बोल करायला नाही.
काय ग, ड्रेस पण दाखवला असेल त्यांनी तुझा.
बोला नाही तो कसं दाखवायचा ड्रेस? हा पाठवत आहे गाईज आमच्या मावशी. आणि इकडे आल्या दीदीच्या सासूबाई आई.
ती वर्षावर खालची टाकी होते.
ए लवे तुला जेवायला बोलवलंय. ते बसलेत.
ए जा बाबा जा.
काय बोलता काय बोलता माझ्या ब्लॉग मध्ये?
ये वाजलं बा पाहुणं वाजलं.
गाईज आई माझं रोजचं ब्लॉग बघत असतो ना.
पाण्याचा मी बोलते. हो, मी बघते, सर्व बघते ना कळता म्हणजे म्हणजे हा हा बघू दे नवीन टाकलाय, बघतेच बघते.
मग सकाळी का नाही आल्या?
सकाळी नारी बिजी कामगिरी चालूच आहे माझी.
हो
पहिले कशी काम नव्हतं तरी कंटाळा यायचा, कंबर दुखते, मान दुखते, बसून बसून
जा झोपा, झोपू नको जा. सगळे बसल्याच्या गोष्टी गाईज चालत. आता चाललंय जेवायला. याला पाहिजे इथून डायरेक्ट उडी मार. ये
खड्ड्यात
सो गाईज जेवायला पण बसली.
त्याला तुकडे घे.
हे बघ हे बघ टी शर्ट कंची बापाशी टी शर्ट घातलीस की काय? बापाशी टी शर्ट घातलीस
नाही, त्याला दीदीने घेतलेली ना.
ती बघ. तुला जेवस
नाही बाबा, कोण तो होता तो त्या दर्शन नाही
गाईज भाकऱ्या गेल्या गाईज मग अशी भाकऱ्या गाईज आणल्या आईस्क्रीम भाऊ आणल्या आईस्क्रीम आणल्या. काय भाऊ
ए नको नको.
कशाला उगाच इज्जत काढताय?
काय ना होत गाईज.
ए पडल्या तर नको टाकू.
बघा नंतर नंतर आईस्क्रीम आणल्यात गाईज.
नको.
सो गाईज भाऊ आणले आईस्क्रीम आणि सगळे आम्ही इथं खावायला बसलोय. अर्धे अजून जेवायच्या बाकी आहेत. एक लव्याचे एक माझे.
सो गाईज, आता आम्ही इथे ना थोडीशी रांगोळी काढायला घेतली, तर चुना मिक्स केलाय, तर कलर बिलर आहे. तर मस्त एक रांगोळी काढू अशी बाजूला, अशी अशी बाजूला आणि एक मधीत अशी रांगोळी काढू मस्तपैकी.
आता म्हणजे नाचतील ना असं करा हा बरं.
काय बोलता?
काय ना नाचतील ना असं करा बरोबर.
असं असं मग त्या पोरांना आतमध्ये नाही, आतमध्येच ठेवायला पाहिजे. आणि इकडं मस्तपैकी टीव्ही बघा, पिक्चर बघायचं चालू झालंय. पिक्चर बघताय काय?
नव्या तिकडे मॅचेस आहे का बघ तिथं.
कशी काढली सांगा
गाईच रांगोळी काढायला या
आणि कशी झाली ते पण सांगा कमेंट्स करून.
चालली घराच्या भोवती काढलंय ना,
मग काय काढतात? घराची फोटो काढतात ना.
घराच्या भोवती नाही, घराच्या बाई आहे.
काय घराच्या बाहेर.
घराच्या भोवती म्हणजे कशी चारे बाजूनी, तशी नाही काढली, फक्त बाहेर काढली.
गाईच मस्तपैकी यांनी रांगोळी काढलंय. जुई दीदी, जिनू दीदी आणि स्वाती वहिनी तिघी बी काढतात रांगोळी.
काय
काय बोलतस
वहिनी आत्ता आले.
वहिनी, काय बोलतान बघा, बोलते आत्ता आल्या बोलतय.
ही आता आली आणि कामाला लागली, आली सकाळी, पण काम एक नाही केलंय. आली आता, जेवली खावली सगळा खाऊन पिऊन आता रांगोळी काढायला आली.
राय यो ना याचा आहे.
गाईच रांगोळी काढलंय, कशी वाटते कमेंट्स करून सांगा. कुठं द्यायचे अजून दीदी?
या मोरपीस
हा कुठं द्यायचे अजून रांगोळी?
रॅक मध्ये
आतमध्ये द्यायचे. गाईच काढलंय ते त्यानंतर डबल इकडशी इकडं काढलंय.
पाणी लागतंय ना.
कुठं काढायचे आता?
आता ही लाईन, ही लाईन अशी.
ती चप्पल काढ तिथून आणि सरळ तुळशीच्या तिथं तुळशी काढा. हा हो.
बाई इथं पण करा इंजिनियर.
कोब्यावरशी घेतो खरा. आता नंतर रांगोळी झाल्यावर दाखव. काय रांगोळी झाली का तुम्हाला दाखवते गाईच मस्तपैकी नी मस्तपैकी दाखवते. गाईच रांगोळी काढतात, जातात आतमध्ये. काय कोण कोण काय करतात, पिक्चर लावला इथं. सगळे बसले, विपुल दादा आहे. रांगोळी काढताना ते आहे मस्तपैकी सगळी चपला आहे उरवली, काढायचे रांगोळी म्हणून त्यासाठी मेहनत चालू आहे सगळी. आरमार तेव्हा दर्शी.
सो आम्ही रांगोळी काम चालूच आहे. तुम्ही थोड्या वेळात तुम्हाला अख्खी रांगोळी झाल्यावर भेटूया.
कोणाकडे ऑर्डर असेल तर घेतल्या जातील.
नको कंबर जाम मोरतय हे आमचं आम्हालाच बरं आहे.
गेल्या वर्षी आपण पालखीच्या दिवशी काढत होतो ना रात्री, ती बघ खाली भरली.
मग काय सांगू, हे बघ, हे बघ यांशी
गाईज, आता सगळी रांगोळी होईल तेव्हा दाखवू. आता बघा विपुल दादा काय बोलतस, तो त्याला घरात जायला निघलेला. काय बोलतो जुजू, रांगोळी कशी आहे बघा.
बघा इकडे बघा.
हे आत्ताच काढायला घेतलेली, लगेच काढली.
तुझ्या रांगोळ्या काढताना त्यांची व्हिडिओ काढ.
काय करतय त्यांचीच करतय व्हिडिओ. चल आता रांगोळी झाल्यावर दाखवते सगळी. जाणारच का राहणारच?
जाणार आहे.
का र?
आता काय राहून करू?
उद्या सकाळी.
शिवानीला मेसेज फोन करायला लागतात ना, मग ते कसं राहते तिथं? शिवानी आठवण करते त्याची, त्यांची त्यांची.
रांगोळी झाल्यावर दाखवून गाईज.
नाव कोण देते?
भाई चढ आहे रे निट्टा मारायला.
माझे बड्डे
काय बोलतात चाचू? चाची ना आली सोबत?
चाची गेली भूर.
गेली चाची.
मामाच्या इथे.
चाची आणि साची गेली. काय बोलतस मग?
तर या ब्लॉग मध्ये साची आणि चाची नाही भेटणार आता.
गुजरात, गुजरातात ना? गुजरातला गेले ना गाईज.
तुला गुजरात मध्ये येतोय.
बघू शकत आहे. देख, चाचू विपुलचे घाबरतात. ते बघ ती छोट मी तिथं काय
पडू नका इथं, मस्ती करू नका इथं.
दिसेल त्याचं कपलं या पडला.
सो गाईज, आमची ना तर रांगोळी सर्व काढून झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ही इकडून सगळी अशी अशी झाली. हा बरं, अख्खी बघ अख्खी
काढले ते. गाईज, आता झोप आल्या आम्हाला.
जलव्य.
ब्लॉग एंड करत नाही.
तर गाईज, आता आम्ही झोपायला जाऊ. किती वाजले असेल तरी? 11:30 वाजले असतील ना.
वाजलेच असतील, कारण की आता रांगोळी काढ.
तर यो ब्लॉग तुम्हाला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ते 3 दिवसाचा ब्लॉग आहे ना, ते असं वेगवेगळे होते.
उद्या आम्ही काढू.
यो ब्लॉग यो वेगळा, उद्याचा पार्ट 1 येईल, पण नंतर दुसऱ्या दिवशीचा पार्ट 2 असं येतील ब्लॉग.
हाफ येईल उद्या परवाचा एक.
हां, ते 3 पण हे सगळं गणपती झाल्यानंतरच येतील ब्लॉग, आत्ता नाही येणार. तर तुम्हाला आजच्या दिवशीचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा,
आणि जी नवीन सबस्क्रायबर आहे तेही सबस्क्रायबर करा.
सबस्क्राईब करायला विसरू
सबस्क्रायबर नाही करता व्हिडिओ बघता, सबस्क्रायबर नाही करत.
आणि विसरू नका गाईज, सबस्क्राईब करा. आम्हाला 1000 कसं ना कसं करायचं जातं गाईज. आमचं होणार किती अजून झालं?
झालं ना कितीतरी. आणि आमच्या मामी तर ब्लॉग एंड करायला घेतलं तुम्ही आल्या.
असं आहे का? मलाच माहिती नाही.
मग काय, जर व्हिडिओ आवडते लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
Bye bye.
Bye.